Hello everyone, welcome back to my channel. तर आता आम्ही चाललो आहोत थोडंसं बाहेर आणि आज खूप स्पेशल डे आहे, कारण की मी यूट्यूबवरती आज माझा पहिला व्हिडिओ मी अपलोड केला होता. तर इथं मी आई बटनमध्ये देईन, तर तिथं जाऊन नक्की बघा. तर चला, आता आम्ही सध्या चाललो आहे ते सांगते देवीला. आमच्या इथे एक देवी आहे, तर त्यासाठी चाललो आहे पाया पडण्यासाठी. आणि मम्मीने इथं ओटीचं वगैरे सामान घेतले, मी जे तिथं गेल्यावरती दाखवते. सो चला.
ओके.
काहीतरी पडला. कष्टातून दोन फुलं काढलेत, ठेवतातच.
काय आल्यावर मला बोलवा. ओटी कशी देऊ ताई? ओटी भरायची देऊ का ठेवायची? भरायची.
म्हणजे ठेवायची म्हणजे काय असतं?
ही ठेवा, ही ओटी भरायची. ही साडी चोळी खाना नारळानं वटी भरली जाते लताबाईची.
हा
नेसवायची पण असते, तिला नऊवारी लागते.
हा, ती माहिती.
हा, मग कशी देऊ?
आणि ही ओटी कशी असते?
ही बा ओ, ठेवायचं खण आहे इथं नुसतं. ही वटी भरायची, साडी चोळी खणा नारळानं वटी भरायची. छोटी बारकी शंभर.
तर हे आहे ते मंदिर, एकदम छोटंसं आहे, पण म्हणजे ह्याची काय म्हणतात आख्यायिका खूप जास्त आहे.
लक्ष्मीचं मंदिर हेच आहे ना?
हा, लक्ष्मीचं मंदिर.
हेच.
हो, शाळा ना साडेचार आली शाळा. हम्म.
अगं तिला अगरबत्ती दिलीच नाही का काय?
त्यांना विचार. म्हणू का जाऊन?
फक्त म्हणा नाही गेले गेल्या म्हणा.
हं? हा म्हणते की तिला. हा, इकडं बस साक्षी, इकडे.
तुझं काय नाव तुझं?
नाही बस ना, हळदी कुंकवाचं काढते.
तुम्ही खाली बसा, मांडी घालून निवांत.
तिथं वर काय? अरे देवा, पाणीच नाही त्यात.
अगरबत्ती त्याच्यावर आहे ना.
हम्म.
हम्म. ही कुठे करायचं?
ती ती पुढं करतात बाऊशीला विचारते की ती.
हम्म, हे पकडा.
ते आणि इकडं ते आणि ते नारळ वाढ. सुट्टा दहा रुपये मी मगाशी दिलं ना तुमच्या पोरगीला.
हम्म?
सुट्टा दहा रुपये मगाशी मी तुम्हाला दिलं ना.
हम्म.
पुण्या गावचा आहे हो.
आलेगाव, आलेगाव.
आले गावचा.
दर बाय.
हम्म, देतो, हा. जा. खायला काय म्हणतो?
एक झालं.
तुम्ही म्हणायच्या अगोदर आम्ही ठेवतो.
मस्त मस्त आल्यावर मम्मीने आमच्या देवपूजा केली आणि इथं मम्मी आमचं चहाचं भांड कधीच काय म्हणतात त्याला रिकाम असतंय ना मम्मी.
तुला होतायचं.
हम्म. अ, पप्पांचे फ्रेंड्स आलेत, त्यांच्यासाठी चहा ठेवला मस्त. म्हणजे झाला आता देऊन नेऊन देते मम्मी है ना. आता मी एकदम मस्त तोंड वगैरे धुतलंय, फ्रेश झाली आहे. आणि त्यांनी जे लावतेत कुंकू त्याचं आहे असं पडलंय डाग. ठीक आहे, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. <laughs>